Satish Dhage sir, आता आपण जी बातमी बघतोय की अमेरिका आता इराणला 30 अब्ज डॉलर्सची मदत करणार आहे, शिवाय जे काही निर्बंध आहेत त्याच्यामध्ये सुद्धा सवलत देईल अशी शक्यता आहे. काय नेमके याचे परिणाम होऊ शकतात?
इराणला uranium enrichment करण्यापासून त्याचबरोबर अण्वस्त्र बनवण्यापासून जर थांबवायचं असेल तर दोन महत्वाच्या गोष्टी अमेरिकेला करणं आवश्यक आहे. एक म्हणजे इराणला निगोशिएशन टेबलवर एक प्रकारे चर्चेसाठी त्यांना जे आहे तयार करणं हे आवश्यक आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट की ऑलरेडी त्यांच्याकडे जे एनरिच्ड युरॅनियम आहे ते एनरिच्ड युरॅनियमवर एक प्रकारे अमेरिका किंवा त्यांच्या मित्र राष्ट्रांचं सुपरविजन राहावं हे महत्वाचं आहे. आणि याच अनुषंगानं अमेरिका अशा प्रकारचा डाव खेळतोय. 30 अब्ज डॉलर जे आहे ते प्रत्यक्ष अमेरिका इन्व्हेस्टमेंट करणार नाही, पण त्यांची जी अरब मित्र राष्ट्र आहेत त्यांच्या मार्फत ते इराणमध्ये इन्व्हेस्ट केले जातील आणि तेही मुख्यतः सिव्हिलियन न्यूक्लिअर एनर्जी प्रोग्राम, म्हणजे ज्या ठिकाणी युरॅनियमचं एनरिचमेंट होणार नाही पण अशा प्रकारच्या या प्रकल्पामधून अणुऊर्जेची निर्मिती व्हावी, म्हणजेच अमेरिका त्याच्या मित्र राष्ट्राच्या माध्यमातून सरळ सरळ एक प्रकारे इराणमध्ये असणाऱ्या या सगळ्या बाबींवर जे आहे डे टू डे बेसिसवर सुपरविजन करू शकेल, म्हणून अशा प्रकारचा प्रस्ताव त्याने ठेवलेला आहे. त्याच्यासोबत 6 अब्ज डॉलर जे इराणचे वेगवेगळ्या फॉरेन अकाउंटमध्ये ते अनफ्रीज त्या ठिकाणी होतील. दोन महत्वाच्या गोष्टी अमेरिकेला याच्या माध्यमातून साध्य करायच्या आहेत. एक म्हणजे donald trump यांनी 2015 मधला इराण सोबतचा जो करार होता तो 2018 मध्ये मोडीत काढला होता. का? कारण तो 2015 मध्ये बराक ओबामांनी केलेला करार होता. आता पुन्हा एकदा नवीन अशा प्रकारचा हा ड्राफ्ट बनवून सगळ्या जगाला donald trump दाखवू इच्छितात की इराण सोबतचा जो आहे संबंध आम्ही सुधारण्यासाठी donald trump यांनी किती महत्वाची भूमिका त्या ठिकाणी अदा केली आणि 2025 मधला हा नवीन अशा प्रकारचा अणुकरार असणार आहे. तर दुसऱ्या बाजूला मुख्यतः त्यांचा जो हेतू आहे की इराणनं जे आहे भविष्यामध्ये अण्वस्त्र बनू नये म्हणून त्यांच्या एनरिच्ड युरॅनियमशी संबंधित सगळं एक प्रकारचं कंट्रोल त्या ठिकाणी असावं, सुपरविजन असावं, म्हणून अशा प्रकारचा डाव अमेरिकेने इराणच्या समोर फेकलेला असावा अशा प्रकारचा कयास बांधला जातोय. आणि अशाही बातम्या येत आहेत की इराणच्या जे अँबॅसिडर आहेत युनायटेड नेशन्समध्ये त्यांनी सुद्धा अशा प्रकारच्या कराराला जे आहे आतापर्यंत अनुकूलता दर्शवलेली आहे.
सतीश ढगे सर, आता जो तुम्ही उल्लेख केलात की अण्वस्त्रांच्या बाबतीत इस्रायलनं सुद्धा मुद्दा उपस्थित केला होता की ते घडू नये यासाठी आम्ही हल्ला केला. आता अमेरिकेकडून सुद्धा जर का तशीच विचारप्रणाली केली जात असेल तर मग संपूर्ण जगासाठी याचे परिणाम नेमके काय असू शकतात?
नक्कीच, म्हणजे अमेरिकेने जे आहे मुख्यतः इराणनं अण्वस्त्र बनू नये हा एक मुख्य उद्देश ठेवून त्या ठिकाणी इस्रायलला मदत केली होती आणि हल्ले केले होते. पण आता त्याच्याही पुढे जाऊन अमेरिकेलाही त्या ठिकाणी कळतं की फक्त हे हल्ले केल्यामुळे पूर्णतः आपण इराणला उद्ध्वस्त केलेलं नाही. इराणकडे अजूनही एनरिच्ड युरॅनियम आहे आणि भविष्यामध्ये काही वर्षानंतर पुन्हा अशा प्रकारची तो अण्वस्त्र बनू शकतो. मग हे जर त्या ठिकाणी टाळायचं असेल तर इराणवर पूर्णतः सुपरविजन ठेवणं आवश्यक आहे, म्हणूनच अशा प्रकारचा करार त्यांनी करण्याचा एक प्रस्ताव ठेवला असावा.
अगदी. तर आपण बघितलं आंतरराष्ट्रीय घडामोडींचे अभ्यासक निवृत्त लष्कर अधिकारी लेफ्टनंट कर्नल Satish Dhage sir आपल्याशी बोलत होते. सर धन्यवाद, हे सगळं सविस्तर विश्लेषण आपण पुढारी न्यूजवर केलं यासाठी.